मी मुलीला ज्यावेळेस भेटले त्यावेळेस ती अशा भेटण्याच्याही अवस्थेमध्ये नव्हती. मी तिच्या पालकांशी संपर्क साधला, त्यांची भेट घेतली. मी अक्षरशः ते एवढे घाबरले होते की त्यांच्या अवस्था बघून मुलगी डायरेक्टच म्हणली की मी जाऊन आता सर्व एस पी साहेबांना सांगून येते. त्यांच्या दयनीय अवस्था बघून मलासुद्धा अक्षरशः अश्रू अनावर झाले.
बीडमधील कोचिंग क्लासेस मुलीवर अत्याचार प्रकरण हे आहे ते आज अधिवेशनामध्ये देखील गाजतंय आणि माझ्यासोबत Mayuri Bangar आहेत. आज बीडमध्ये सुद्धा महिलांचा कॅन्डल मार्च जो आहे तो निघणार आहे. अ, ताई, खरं तर आज कॅन्डल मार्च निघतोय, अधिवेशनामध्ये देखील बीड अ, हे प्रकरण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये गाजतंय. ह्या पूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहताय?
अत्यंत घृणा येण्यासारखी आणि अत्यंत घृणास्पद हे प्रकरण घडलेलं आहे. अत्यंत निंदनीय आणि बीडला आणि फासणारी ही घटना आहे. ह्याच्याकडे एकदम कुनजरेनं सर्व महिलांचा दृष्टिकोन आहे पाहण्याचा. अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांड मांडला मांडण्याचं कारण हे आहे की ह्याच्या मागे एस आय टीची चौकशी व्हावी असं काल धनंजय मुंडे साहेबांना त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं होतं. त्याप्रमाणे हा मुद्दा असाच अधिवेशनामध्ये मांडले मांडला जाईल इथून पुढे.
आज महिलांचा कॅन्डल मार्च जो आहे तो आहे, याच्यामध्ये तुम्ही सहभाग वगैरे नोंदवणार आहात?
म ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांना एक सह एक सपोर्ट म्हणून हा कॅन्डल मार्च निघणार आहे. मुल मुलींच्या बचावाकरता हा कॅन्डल मार्च निघणार आहे आणि मोठ्या संख्येनं महिलाही ह्याच्यामध्ये समाविष्ट होणार आहे आणि माझाही समावेश त्याच्यामध्ये असेलच.
खरं पाहिलं तर ज्यावेळेस हा पूर्ण प्रकार घडला त्या कुटुंबासोबत तुम्ही चर्चा केली का? त्या पीडित मुली मुलीसोबत काही चर्चा वगैरे झाली का आणि तिनं नेमकं काय सांगितलं?
मी मुलीला ज्यावेळेस भेटले त्यावेळेस ती अशा भेटण्याच्याही अवस्थेमध्ये नव्हती. मी तिच्या पालकांशी संपर्क साधला, त्यांची भेट घेतली. मी अक्षरशः ते एवढे घाबरले होते की त्यांच्या अवस्था बघून मुलगी डायरेक्टच म्हणली की मी जाऊन आता सर्व एस पी साहेबांना सांगून येते. त्यांची अत्यंत दैन दैनंदिन दयनीय अवस्था बघून मलासुद्धा अक्षरशः अश्रू अनावर झाले. मी एक मुलगी म्हणून हे प्रकरणाला एवढं संवेदनशीलतेने पाहते की अशी प्रकरण कोणत्याही मुलीवर होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही भविष्यात बऱ्याच गोष्टी करणार आहोत आणि मी मुलींच्या आईवडिलांची भेट घेतली.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये कोणतंही प्रकरण असलं त्याला जातीय रंग वगैरे दिला जातोय असं तुम्हाला वाटतंय का?
बीड आणि वाईट वाईट कृत्य एक समीकरणच आपल्याला इतक्या दिवसापूर्वी इतक्या दिवसातून बघायला मिळालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ह्या समाजाच्या व्यक्तीनं किंवा ह्या जातीच्या व्यक्तीने असं केलं, त्या व्यक् त्या जातीच्या व्यक्तीनं असं केलं, ह्याला जातीय रंग न देता सर्व जाती धर्मातील व्यक्तींनी राजकारणातील संतोष दादा देशमुखच्या प्रकरणामध्ये सर्व राजकारणातील जे व्यक्ती होते त्यांनी एकत्रित येऊन पूर्ण जिल्हा एकटवला होता. त्याचप्रमाणे ह्या प्रकरणामध्ये सर्वांनी एकटवायला पाहिजे असं मला वाटतं. ह्याला कुठलाही जातीय रंग नाही दिला पाहिजे, कारण कोणत्याही जातीचे विद्यार्थी त्या त्या, त्या क्लासेसमध्ये नव्हत्या. पूर्ण समाजाच्या पूर्ण जातीतल्या विद्यार्थी त्या कोचिंग क्लासेसमध्ये होता. जर आपण ह्याला जातीय रंग दिला तर म्हणजे कोणत्याही पर्टिक्युलर जातीवर ह्याचा परिणाम नाही होणार. ह्याला जातीय वळण न देता ह्याच्याकडे एक माणुसकी म्हणून पाहा पाहण्यात यावं असं मला वाटतं.
खरं पहिलं तर संतोष देशमुख यांच्या प्रकरणातील कृष्णा आंधळे असन, बापू आंधळे प्रकरणातील बबन गीते असतील, महादेव मुंडे या प्रकरणातील आरोपी असतील, मात्र हे आरोपी जे आहेत ते पोलीस प्रशासनाला देखील सापडत नाहीयेत. त्यावरून कुठंतरी बीडचं पोलीस प्रशासन हे कमी पडत आहे आरोपींना शोधण्यासाठी असं वाटतंय.
आजपर्यंत जर आपण बीड पोलीस प्रशासनाचा म्हणजे कावत साहेब ज्यावेळेस जॉईन झाले त्यावेळेसपासून जर आपण आढावा घेतला तर एकदम त्यांची कामगिरी एकदम उल्लेखनीय आहे. कारण ह्या प्रकरणामध्ये पोस्को अंतर्गत यांना घेण्यात आलेलं आहे पवारसारख्या नराधमांना, म्हणजे त्यांची कामगिरी उल्लेखनीय आहे. आणि मला वाटतं जे संतोषदादा देशमुखचं प्रकरण आहे त्याच्या हे त्याच्याही ह्याच्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी आहे आणि थोड्या दिवसात तेही आरोपी सापडतील असं मला वाटतं.
पोलीस प्रशासन योग्य पद्धतीनं त्यांची कामगिरी करतं.
पोलीस प्रशासन त्यांची कामगिरी ही उत्तम आणि योग्य पद्धतीने करत आहे आणि का कावत साहेबांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. कारण त्यांनी आपण जर त्यांचा ग्रो रे ग्रोथ रेट पाहिला इथून मागं आल्यापासनं तर त्यांनी बीडमधील बरेच मोठे मोठे प्रश्न मार्गी लावले आहेत. वाळू माफियांसारखे असतील, मुलींच्या अत्याचारमध्ये असतील, आष्टी प्रकरण मागे झालं होतं त्याच्यातले आरोपी बरेच त्यांनी पकडले गेले आणि आता हे ह्या प्रकरणामध्ये त्यांनी कठोर कारवाई केली. तर म पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं अशी बिलकुल त्यांची कामगिरी नाही, कौतुकास्पद आहे त्यांची कामगिरी.
आज कॅन्डल मार्च महिला जे आहे ते काढतायत, मात्र पुढल्या काही कार्यकाळामध्ये आणखीन काही आंदोलन जे आहे हे करणार आहात का?
विद्यार्थिनीला एक धाडस मिळावं, इथून पुढं त्यांच्या कोणत्याही चिमुकल्या किंवा अल्पवयीन मुलींना कोणी छेडण्याचा प्रकार करू नये, बीडमध्ये असे घाणेरडे प्रकार घडू नये, ह्याच्यासाठी आम्ही उद्याच्याला आणि ह्या मुलीलाही धाडस मिळावं, एक नवीन ऊर्जा मिळावी जगण्यासाठी, ह्याच्यासाठी आम्ही उद्या उद्याच्याला विद्यार्थिनी ब बचाव मोर्चा असा आयोजित केलेला आहे. तर त्या त्या मोर्चाला स बीडवासियांनी सर्व संघटनेच्या अध्यक्षांनी सा सहभागी व्हावं, पालकांनी सहभागी व्हावं अशी मी सर्वांना आवाहन करते.
धन्यवाद. बीड प्रकरण अधिवेशनामध्ये देखील आज चर्चेचा विषय बनलाय आणि या दरम्यान Mayuri Bangar यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स या प्रकरणावरून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि बीडचे जे काही आमदार आहेत सुरेश धस असतील, बीड जिल्ह्यातले आमदार नमिता मुंदडा असतील, संदीप क्षीरसागर असतील, हे जे आमदार आहेत त्यांच्या नेमकं या प्रकरणावरून काय नेमकं प्रतिक्रिया येतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड.